जनतेच्या सेवेसाठी सदैव तत्पर रयतेचा रायगड. तेहतीस मावळ लोकसभा मतदारसंघातील चौक येथे महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करीत चौकच्या बालेकिल्ल्याला कोणीही खिळखिळा करू शकणार नाही अशा स्वरूपाची भव्य दिव्य निष्ठावंतांची रॅली चौक शहरात पाहावयास मिळाली. चौक तीनघर येथे देवीचे दर्शन घेऊन संजोग वाघेरेंच्या रॅलीला सुरुवात झाली. हजारोंच्या संख्येने शिवसैनिक, युवासैनिक, ज्येष्ठ शिवसैनिक या निष्ठावंतांच्या प्रचार रॅलीमध्ये सहभागी झाले होते. महाविकास आघाडीचे सर्वच प्रमुख नेते या रॅलीमध्ये उपस्थित होते. चौक पंचायत समिती विभाग, वडबाव जिल्हा परिषद विभाग, वावरले पंचायत समिती विभाग, कलोते पंचायत समिती विभागातून हजारोंच्या संख्येने शिवसैनिक सहा वाजल्यापासूनच संजोग वाघेरे पाटील यांच्या स्वागतासाठी चौकच्या वेशीवर उपस्थित होते. हातामध्ये भगवे झेंडे, मशाल चिन्ह घेऊन शिवसैनिक या प्रचार रॅलीमध्ये सहभागी झाले होते. शिवसेनेचे ज्येष्ठ नेते रायगड जिल्हा सल्लागार नवीचंद्रजी घाटवळ, तालुका प्रमुख एकनाथजी पिंगळे, जिल्हा परिषद सदस्य मोतीराम शेठ ठोंबरे, पंचायत समिती विभाग प्रमुख प्रफुल्ल विचारे, चौक पंचायत समिती विभाग प्रमुख जगदीश हातमोडे, शिवसेनेच्या स्टार प्रचारक अयोध्याताई पोळ, माजी पंचायत समिती उपसभापती श्यामबाई साळवी, राजू मोरे, एकनाथ मते, उत्तम शेठ भोईर, रायगड जिल्हा आगरी सेना प्रमुख सचिन मते, ॲडव्होकेट मनोहर देशमुख, युवा सेनेचे धनंजय राणे, चंद्रकांत मते, एस एम पाटील, वावढळ ग्रामपंचायत सरपंच सुहासभाई कदम, सुनीलजी गायकवाड यांसह शेतकरी कामगार पक्षाचे प्रीतमभाई म्हात्रे, संतोषभाई जंगम, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आर सी घरत, विनायकराव देशमुख, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे तालुका अध्यक्ष विष्णू जांभळे यांसह असंख्य कार्यकर्ते या भव्य दिव्य प्रचार रॅलीत सहभागी झाले होते. फटाक्यांची आताशबाजी करत, सुहासिनींकडून ओवाळणी करीत, ज्येष्ठांचे आशीर्वाद घेत संजोग वाघेरे पाटील हे प्रचार रॅलीत सर्वांना अभिवादन करीत होते. कोण आला रे कोण आला, शिवसेनेचा वाघ आला, शंभर खोके एकदम ओके, खोक्यांचा हिशोब द्या, बोक्यांचा हिशोब घ्या, आपली निशाणी मशाल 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 अशा गगनभेदी घोषणांनी चौकची बाजारपेठ शिवसैनिकांनी दणाणून सोडली होती. चौकच्या नाक्या नाक्यावर संजोग भाऊ वाघेरे पाटील यांचे ग्रामस्थांच्या वतीने जल्लोषात स्वागत केले जात होते. या प्रचार रॅलीत तरुण वर्गाचा सहभाग प्रकर्षाने जाणवत होता.
मशाल जशी पेटते तसं आपण मोबाईल जशी टॉर्च चालू. निशाणी, आपली निशाणी.
आमचे खासदार, आमचे खासदार, अरे निवडून येणार, निवडून येणार. झोपताना सांगा, स्वप्नात सांगा, निवडून येणार. अ हॅट्रिक मोडणार, अ हॅट्रिक मोडणार, निवडून.
सन्माननीय आमचे तालुका प्रमुख रघुनाथ पाटील साहेब यांच्या काही लोकांनी आपल्या जिंदाबाद, जिंदाबाद. महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा संजय भाऊ आप आगे बढ़ो, प्रीतम शेठ आप आगे बढ़ो, प्रीतम शेठ आप आगे बढ़ो. शिवसेनेचे गाणी लावा डीजे वरती, शिवसेनेचे गाणी लावा डीजे वरती. एक दोन मिनिटं स्टॉप राहा आणि गाणी लावा डीजे वरती. कृपया सर्वांना विनंती आहे, मशाल हा गाणी लावा शिवसेनेचा. संजय भाऊ वाघेरे पाटील यांचं गाणी लावा डीजे वरती, गाणी लावा डीजे वरती. अरे ही ताकद कोणाची, अरे ही ताकद कोणाची? आवाज वाढवा, आवाज वाढवा जरा, कृपया आवाज वाढवा. एक दोन मिनिटं जोरात आवाज वाढवा जरा. हे गाणं बंद करा, गाणं. पन्नास खोके, पन्नास खोके. महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा सन्माननीय वाघेरे पाटील साहेबांचा, सन्माननीय प्रीतम शेठ साहेबांचा.
येऊन येऊन येणार कोण? हिंदुस्थान सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा.
यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे आणि आपण जोरदार त्यांचं स्वागत करतो.
पासून साहेब हे आमचे संजयजी माळुसरे साहेब यांचे यांची एरिया आहे आणि आपण यांना प्रत्येक निवडणुकीमध्ये मनापासून सहर्ष स्वागत आमच्या रॅलीमध्ये सन्माननीय वाघेरे पाटील साहेबांना जो आपण मान सन्मान जो दिला, आपण त्यांचा आदर केला, आपल्या अगदी मनापासून. शशिकांत भाऊ माळुसरे साहेबांनी यायचं इथे पुढे. शशिकांत भाऊ माळुसरे.
आणि आम्ही त्यांचं नाव घेतो असे आमचे सरनोबत नेताजी पालकर.
सांगा, नंद्याला सांगा, भावजाला सांगा, मित्राला सांगा, मैत्रिणीला सांगा, नातेवाईकाला सांगा, याला सांगा.
वाघेरे पाटील साहेबांचा, संजय भाऊ वाघेरे पाटील साहेबांचा, प्रीतम शेठ म्हात्रे साहेबांचा, प्रीतम शेठ म्हात्रे साहेबांचा, प्रीतम शेठ आघाडीचा, संजय भाऊ वाघेरे पाटील साहेबांचा, आर शिवाई गरज साहेबांचा.
मशाल मशाल मशाल. अरे आवाज कुठे?
सुरेश असतील, तसेच आमचे साहेब असतील.
सर्व माता भगिनी, तरुण मित्र आणि या भागातील सर्व आमचे मार्गदर्शक यांना माझा मानाचा जय महाराष्ट्र. माझ्या बरोबर आलेल्या महाविकास आघाडीतील सर्व पक्षाचे प्रमुख, आपल्या पनवेल, उरण आणि कर्जत खालापूर या सर्व भागातील बरोबर आलेले सर्व पक्षाचे पक्षातील सर्व प्रमुख, मी सर्वांची नावं घेत नाही प्रीतम भाई, सर्वांची माफी मागतो. माझी दीदी या ठिकाणी आलेली आहे आणि सर्व मतदार बंधू भगिनी, खरं वास्तविक पाहता म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणात स्वागत झालंय, म्हणजे मला माझ्या घरामध्ये आलेलं हे समाधान झालं. हे समाधान इतकं आहे की गेल्या अनेक वर्षापासून आमचे मित्र सचिन असेल, आमचे भाई असतील, मोतीराम शेठ असतील, आमचे उत्तमराव असतील, आमचे एकनाथराव पिंगळे असतील, म्हणजे असे अनेक जण भाई या भागामध्ये आमचे वकील वगैरे सगळे मंडळी यांचं माझे एक ऋणानुबंध आहे आणि हे अनेक वर्षापासूनचे आहे आणि त्याचं आज या ठिकाणी हे जिवंत उदाहरण दिसत आहे. आणि येत्या तेरा तारखेला आपली लोकसभेचे इलेक्शन आहे आणि या लोकसभेच्या इलेक्शनसाठी आपल्याला मतदान करायचं आहे आणि हे मतदान कशासाठी करायचं आहे तर गद्दाराला त्याची जागा दाखवण्यासाठी, ज्याने आदरणीय पक्षप्रमुखांना जो त्रास दिला आहे या त्रासाचा बदला घेण्यासाठी आणि ज्यांनी आपल्या स्वतःच्या स्वार्थासाठी पक्ष बदलला, आपला पक्ष चोरून नेला, आपला बाप चोरून नेला, आपलं चिन्ह चोरून नेलं, त्यांना त्यांची जागा दाखवण्याची वेळ आता आलेली आहे. आणि ही वेळ तेरा तारखेला आहे आणि तेरा तारखेच्या दिवशी आपल्या ओरिजिनल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचं ओरिजिनल चिन्ह म्हणजे मशाल, स्वर्गीय स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेब असताना आपला पक्ष स्थापन झाला आणि ज्यावेळेस पक्ष स्थापन झाला त्यावेळेस आपलं चिन्ह होतं मशाल आणि तेच मशाल चिन्ह परत एकदा आपल्याला या ठिकाणी मिळालेलं आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आपण मशाल या चिन्हाच्या समोर बटन दाबून स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांना एक श्रद्धांजली आणि आपला बदला घेण्यासाठी आणि आदरणीय उद्धव साहेबांना या ठिकाणी ही गिफ्ट देण्यासाठी जी परंपरा मावळ लोकसभा मतदारसंघाची राहिलेली आहे, ओरिजिनल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा खासदार ही गिफ्ट आपल्याला आदरणीय उद्धव साहेबांना द्यायची आणि त्यासाठी आपल्याला प्रत्येकाला काम करणं गरजेचं आहे. आपण प्रत्येकाने किमान आपले नातेवाईक असतील, मित्रपरिवार असतील, आपल्या घरातील सर्व मान्यवरांना, सर्व माता भगिनींना सांगून तेरा तारखेला आपल्याला हे मतदान करून घ्यायचंय. आणि या भागाचा जो विकास खुंटलेला आहे, या भागातील ज्या काही समस्या आहेत या समस्या मला माहिती आहे. अनेक समस्या आहेत, पाण्याची समस्या आहे, रोडची समस्या आहे, अनेक काही गोष्टी आपल्या भागातनं काही रोड गेला त्याची समस्या आहे, अशा अनेक गोष्टी आपल्याला या ठिकाणी आहे. रेल्वेच्या बाबतीमध्ये तर आपल्याला सर्वांना माहिती आहे की अनेक फेऱ्या बंद झालेल्या आहेत आणि या फेऱ्या चालू करण्यासाठी या रेल्वे स्टेशनची एक चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी सुशोभीकरण करून त्या ठिकाणी लोकांना बसण्या उठण्यासाठी, फेऱ्या वाढवण्यासाठी आणि लांब पल्ल्याच्या ज्या गाड्या आहेत या गाड्या या ठिकाणी थांबतील यासाठी असे अनेक प्रश्न आहेत की जे प्रश्न आपल्याला माहिती आहे आणि ते जाणून घेऊन येत्या काळामध्ये आपण त्याला नक्कीच सुधारणा करून आणि त्या ज्या समस्या आहेत त्या समस्या सोडवण्यासाठी महाविकास आघाडीला आपल्याला मशाली समोरील बटन दाबून महाविकास आघाडीला आपण प्रचंड बहुमताने निवडून द्यावं अशी मी आपल्याला विनंती करतो. तेरा तारखेला पहिल्या मशीनला तीन नंबरची आपला बट तीन नंबर मध्ये आपलं नाव आहे आणि आपलं नाव पूर्ण आहे संजोग भिकू वाघेरे पाटील आणि त्याच्या पुढे मशाल हे चिन्ह आहे आणि या मशालीच्या समोरील बटन दाबून आपण महाविकास आघाडीला प्रचंड बहुमताने निवडून द्यावं अशी मी आपल्या सर्वांना नम्रतेची आग्रहाची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रयतेचा रायगडसाठी राकेश कदम, चौक रायगड.